नमस्कार मित्रांनो, आपला आजच्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळीच मस्त रेडी वगैरे झालो आणि निघालो तसंच गाडी घेऊन पनवेलला. पनवेलला गेलो तर पार्सल मच्छी ती घेतली आणि घरी आणून मम्मीकडे दिली. तसंच मग लगेच गेलो स्टॉलवर. स्टॉलवर रोशन महिने सगळं फटाके लावलं होतं. थोडा आधी भैयाला, आधी म्हणे तिने शॉपिंग केलं, मग आधी गिफ्ट दिला. लगेच तुषार भाई पण आला होता. मग तुषार भाईबरोबर तू बसशील की एकटा? भाई बोलतो थांब जरासं. मग त्यासोबत थोडा वेळ बसलो. मग नंतर मग गेलो घरी गाडी घेऊन. बरं चल बरं, भूक लागलं, जातो जेवायला बरं घरी आता बरं. तसंच घरी गेलो. मग तेवढाच प्रिन्स भाई आपला बेडरूममध्ये बसला होता कार्टून बघत. मग जेवलो वगैरे, मग तसंच निघालो होतं. गाडी नव्हती तर इस्त्री भाईला बरोबर मला सोड चल बरं. मग त्याने याची गाडी घेतली आणि मला गेलं स्टॉलवर सोडलं. स्टॉलवर सोडल्यानंतर विक्की आणि रोशन भाईने पॉपकॉर्न ते खाल्ले. रोशन भाईने नंतर म्हणले मंचुरियन, मंचुरियन खाऊन गेले. मग रात्री मस्त स्टॉल बंद केला, रिक्षात भरला सगळा माल. तर रोशन भाई, रिक्षा आहे का टेम्पो? रोशन भाई बोलतो टेम्पो आहे बरं. बरं बरं आहे बरं. मग सगळा माल भरू आम्ही आलो गोडाऊनला. गोडाऊनमध्ये सगळा माल उतरवला आणि काल उद्याचा बरं माल भरून घेऊ बरं. मग उद्याचा माल भरून घेतला आणि तसंच आपलं गल्ल्यांचा बाजार बिजार उचलला आणि निघालो मग घरी. घरी आलो, मस्त की जेवलो वगैरे पोट भरून. मग चला आता आपला आजचा ब्लॉग आता इथेच एंड करते. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.